नमस्कार ताई.
नमस्कार.
किती वाजल्यापासून चालू झाला प्रचार?
12 वाजल्यापासून झाला, 12:15.
उशीर झाला का आज? आज पहिला दिवस ना प्रचाराचा?
हो हो. नाही, तसं आम्ही आपला वैयक्तिक चालू आहे आमचा.
घर भेटी वगैरे सुरू आहेत, पण असं गाव भेटी आजपासून स्टार्ट केलं, मग कसा प्रतिसाद आहे?
सुरू आहे. हो. आहे, चांगलं आहे.
चांगला प्रतिसाद आहे. लोक काय म्हणतात भेटल्यावर?
नाही, आहे म्हणते चांगले आहे आमच्या इकडं. माझे सासरे त्यांनी कामं केलेली आहेत चांगली भरपूर. आपले अतुल दादा त्यांची पण कामं आहेत भरपूर आहे तिकडं.
मग त्या जोरावर तुम्ही निवडून याल.
हो, नक्की येऊ.
भाषण लय मोठी करत नाही तुम्ही,
<laughs> ते अजून सवय नाही.
सवय नाही म्हणजे फक्त एकाच मिनिटच फक्त भाषण करता.
हो.
लोकांना ऐकायचंय तुमच्याकडून काय काय बोलतात, काय काय करणार आहे भविष्यात.
अजून सुरुवात आहे, बघ पुढं करावंच लागणार आहे. आहे दाभाडे ताई आहेत माझ्याबरोबर, त्या बोलतात.
समोर दाभाडे बी तसंच आहे, तुम्ही 1 मिनिट बोलले होते, 1.5 मिनिटं बोलतात.
नाही नाही, बोलतात त्या पण बोलतात, बोलतील.
जोडी चांगली जमली तुमची. काय म्हणजे आता मी पाहिलं तर अंकुश आमलेंना मानणारे लोक खूप आहेत,
हो. आहेत ना.
काय कारण?
त्यांची कामं, त्यांनी कामं केलेली आहेत भरपूर समाजासाठी, त्यांचं योगदान आहे आदिवासी समाजासाठी, त्यांचे भरपूर कामं आहेत तशी.
प्रत्येक गावात काम आहेत.
हो, प्रत्येक गावात कामं आहेत.
बर, मला एक सांगा का निवडणूक लढवायची कसं ठरलं? तुम्हाला पंचायत समितीला उभं राहायचंय हे कधी ठरलं?
हां. त्या आधीच ते 5-6 दिवस त्यांचे चालले होते का म्हणून उभे करायचे म्हणून तुला.
अगोदर ते म्हणाले की लोक म्हणाले तुम्हाला उभं करा म्हणून?
हा, म्हणजे लोकांचाच प्रतिसाद होता की तुमच्या घरातूनच, बाकी कोणी उभं राहायला हे तयार नव्हते, कारण त्यांच्या कामामुळे म्हटले तुमच्यामुळं जर तुमच्या घरातून उमेदवार उभा राहिला तर आपलं गाव कामं होऊ शकतात, नाही तर दुसरीकडून एवढे हे नाही वाटत.
मग ते काय म्हणत होते? नको.
नाही, ते काय नव्हतं त्यांचं, काय मग हे नव्हतं मत.
बर, म्हणजे लोकांच्या आग्रहास्तव केले असं तुमचं म्हणणं आहे.
हा, लोकांच्या आग्रह खातर त्यांनी घरातून उमेदवार उभे केलेले.
मग तुम्ही पंचायत समिती गण आहे, त्याचं नाव काय?
डिंगोरे गणातून.
डिंगोरे गणातून. किती गाव आहे डिंगोरे गणात
14 असतील.
असतील? नावं सांगता का 10 गावांची?
13. 7 आहेत वाट, 7.
सांगा, मग 5 गावांची नावं सांगता येईल का?
आपले आलदरे, गोळेगाव, इकडं थांब, आलदरे, गोळेगाव, आपलं नेतवड, माळवाडी, बालारवाडी, आलमे, डिंगोरे, पिंपळगाव, वाटखळ, मड, शितेवाडी.
पिंपळगाव तुमच्यात कधी आले?
पिंपळगाव नाही, सॉरी सॉरी, पिंपळगाव नाही, चुकून तोंडात आलं.
हां हां, बर बर. मड पण आहे. तळेरान नाही आहे का?
तळेरान नाही. नाही, डावखरताई आहेत त्यांच्याकडे येते, ते तिथून उमेदवार आहेत त्या.
बर ठीक, तिकडं तो कोणता गण आहे तो?
तो जो आपला उदापूर डिंगोरे गणातून.
बर, मग आता पंचायत समितीत जाऊन काय काम करणार, काय ठरवलं असेल?
अजून काही नाही ठरवलं, बघू आता पुढं निवडून.
बघू म्हणजे काय, काहीतरी कामं करावं लागतील ना.
हा म्हणजे काय असतील लोकांच्या समस्या, काय त्यांचे करावंच लागणार आहेत आता आलं म्हटल्यावरती काम.
काय काय समस्या सांगतात लोक अतुल बेनकेंना किंवा तुमचे सासऱ्यांना?
हा हेच रस्त्याची कामे वगैरे राहिलेली, कोणाचे मंदिरांचे बांधकाम अधुरे राहिले, रस्ते राहिलेले आहेत अपुरे करायचे. आता जो आधीचा त्यांचा कालखंड होता तो संपून बरेच वर्ष झालेले आहेत, त्याच्यामुळे बरेच कामं तशी अपुरी अधुरी राहिलेली आहेत.
अपुरी राहिलेली अर्धी अर्धी, मग ती कामं तुम्ही पूर्ण कराल?
ते आता पूर्ण करू. हो, पूर्ण करू.
पूर्ण वेळ तुम्ही आता समाजासाठी देणार का?
हो, देऊ ना मग, आता समाजासाठीच वेळ द्यायचा आहे.
मग घरामध्ये काही कामं धामं असतील वगैरे काय कसं?
घरातली कामं उरकून सगळं बाहेरचं पण आपलं समाजासाठी पण योगदान द्यायचं.
मग आता थोडीशी दागदुख वाटत असेल, आज गर्दी खूप आहे आणि मग कसं काय भाषण करायचं?
नाही वाटते तशी पण करू, समाजासाठी करायची.
सवय झाली आता. मग दररोज समजा आज 1 मिनिटाचं भाषण केले, उद्या 2 मिनिटाचं, असं काय करायचं ट्राय करायचं
हा पुढे पुढे वाढू.
वाढू. ठीक आहे. आणि तो मला तुमचं माहेर कोणतं?
डोमेवाडी, ओतूर, जुन्नर,
अच्छा, कोणतं तालुका? जुन्नर तालुका. आणि शिक्षण किती झाले ताई तुमचं?
FY BCom.
FY BCom. चला, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
चालेल, बोलता का तुम्ही?